आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल.
वंचित बहुजन आघाडी सांगली जिल्हा अध्यक्ष डॉक्टर शंकर दादा माने यांचा वाढदिवस मिरज तिरंगा चौक येथे साजरा.
पश्चिम महाराष्ट्राच्या क्रांतिकारकाच्या सांगली जिल्ह्यामध्ये एक उद्बोधक आणि उगवतं नेतृत्व डॉक्टर शंकरदादा माने, कवठेमहांकाळ, सिद्धिका मोटर्स, त्यानंतर डॉक्टर शंकरदादा माने सामाजिक संघटना, त्याच पद्धतीनं बांधकाम कामगार संघटना, बहुजन पत्रकार आणि त्याच पद्धतीनं तळागाळातल्या लोकांच्या प्रत्येक गोष्टीसाठी अगदी तळमळीनं कार्य करणारा एक सामाजिक कार्यकर्ता, बहुजन समाज पार्टीचे माजी जिल्हाध्यक्ष तसेच प्रभारी प्रदेश सचिव, त्याच पद्धतीनं आता नूतन असे वंचित आघाडी सांगली जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर शंकरदादा माने यांचा खऱ्या अर्थानं आम्ही हा जन्म स्वातंत्र्य दिन साजरा करत असताना मला आनंद वाटतोय तिरंगा चौक मिरज येथे की सलीमभाई अतार हे नेहमीच शंकरदादा माने यांचा या वाढदिवसाच्या निमित्तानं दरवर्षी केक कापत असतात आणि या केक कापण्यासाठी किंवा हे वाढदिवस साजरा करण्याकरता आवर्जून उपस्थित असलेले उद्योजक युनुसभाई बागवान, त्यानंतर आमचे भारतीय हॉस्पिटलचे HOD doctor Sanjay Qureshi sir, त्यानंतर रिया राजभाई आणि सगळे कार्यकर्ते यांच्या या समूहामध्ये डॉक्टर शंकरदादा माने यांचा हा वाढदिवस इथं संपन्न होतोय. त्यांना भरभरून आयुष्य मिळावं आणि समाजासाठी एक वेगळ्या पद्धतीचा आविष्कार आपण करत असता, वेगवेगळ्या दिशा देत असता आणि समाजाला जागृत करण्यासाठी भारतीय संविधानाचा वारसा जपत तुम्ही जे मूल्ये जोपासत असता त्याला सदोदित यश मिळावं म्हणून आमची सदिच्छा आहे. आम्ही तुमच्या सोबत आहोत. निश्चितच आपण या पुढच्या वर्षी एक नवीन धोरण, नवीन विषय घेऊन समोर याल अशी अपेक्षा बाळगतो. आणखीन हा तुमचा स्वातंत्र्य दिन हार्दिक शुभेच्छा देतोय. सगळ्यांच्या वतीनं हा साजरा करत असताना सगळ्यांना आनंद होतोय. भरभरून कोट्यवधी तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.